हे जगणे आनंदाचे प्रवचन सातवे, भाग तिसरा. स्वप्नातील घटना. मग आता हे स्वप्नामध्ये आणा. तुम्ही तुमच्या खोलीमध्ये घरी आरामात झोपलेले आहात. कुठल्याही प्रकारची भीती वाटण्यासारखं काही नाही. खोलीचे दरवाजे बंद आहेत आणि तुम्हाला झोप लागली आहे. तुम्हाला एक स्वप्न पडतं. तुम्ही जंगलात हरवलेले आहात. जे मागे घडून गेलं ते स्मृतीमधून आता रात्री झोपेमध्ये दिसायला लागतं. त्याला आपण स्वप्न म्हणतो आणि ते जास्ती प्रगाढ दिसतं, कारण इतरही वेळेला जी भीती वाटलेली असते ती तिच्यामध्ये मिसळते. तुम्ही जंगलामध्ये हरवलेले आहात, एकटे आहात आणि वाघाची डरकाळी ऐकू येते. हे स्वप्नामध्ये घडतंय, प्रत्यक्षात नाही. जंगलही नाही, वाघही नाही, काहीच नाही. हे स्वप्नामध्ये ज्या वेळेला घडतं त्यावेळेला तुमचं शरीर तुमच्या घरी तुमच्या बेडरूममध्ये झोपलंय, पण मेंदूच्या दृष्टिकोनातून तिथे जंगल आहे, वाघ आहे. असं झालं की झोपेमध्ये तुमची नाडी वाढते, ब्लड प्रेशर वाढतं, श्वास बिघडतो, हातापायाचे स्नायू ताणले जातात आणि तुम्ही मोठ्यांदा किंकाळी मारून जागे होता. जागं झाल्यानंतर तुमच्या लक्षात येतं की हे स्वप्न होतं. मुख्य मुद्दा असा की आपल्या मेंदूमध्ये प्रत्यक्ष घडलेली घटना आणि आता स्वप्नामध्ये दिसणारी घटना याच्यामध्ये भेद करण्याची क्षमता नाही. मेंदू जे काही आतमध्ये दिसतं त्याला खरं मानतो. त्यामुळेच स्वप्न कशीही जरी पडली तरी ती खरी वाटतात, कारण त्या मेंदूमध्ये जे दिसतं त्याला साक्षीत्वाने बघणारा रात्री झोपेमध्ये नसतो. झोपी गेलाय तो वरचा मेंदू आहे. आतल्या अवचेतन मनामध्ये हे स्वप्न चालतं आणि अवचेतन मनामध्ये जे काय चाललंय ते त्याला खरं वाटतं. खरं वाटत असल्यामुळे सबंध शरीरामध्ये त्याप्रमाणे केमिकल चेंजेस होतात. त्याप्रमाणे शरीरामध्ये संवेदना येतात. संवेदना या भीतीच्या आहेत. तुम्ही झोपला आहात, तुम्हाला स्वप्न पडलं की तुम्ही किंकाळी मारणार आहात. त्याआधी तुमच्या शेजारी कुणी जागृत मनुष्य बसला असेल, म्हणजे तुम्ही झोपलाय आणि बायको जागी असेल, आई जागी असेल, तर प्रत्यक्ष किंकाळी मारण्याच्या आधी आईने किंवा पत्नीने बघितलं तर त्यावेळी दिसेल तुमची हालचाल सुरू झालेली आहे, तुमचा श्वास बिघडलेला आहे, तुम्ही कुठून तरी पळून जाण्याची धडपड करत आहात. त्यावेळेला सुद्धा कधीकधी ती व्यक्ती तुम्हाला जागं करू शकते, पण नाही केलं तर किंकाळी मारली जाते. म्हणजे जे स्वप्न पडल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये जे काय घडलं ते बाहेरची व्यक्तीसुद्धा जाणू शकते. हे सगळं संशोधन झालेलं आहे. मेंदूचे ग्राफ काढून हे सगळं का होतं, कुठे होतं हे सिद्ध झालेलं आहे. हे आपल्या मनाला ओळखण्याचं शास्त्र आहे.
बाह्य घटनेला प्रतिसाद. एवढं जर लक्षात आलं असेल तर आता दिवसा काय होतं ते बघूया. दिवसा एखादी गोष्ट तुमच्या मनाविरुद्ध झाली. मनाविरुद्ध झाली म्हणजे काय झालं? तुम्ही इंद्रियांच्या माध्यमातून एखादी गोष्ट पाहिलीत किंवा ऐकलीत, रंगरूप दिसलं किंवा ध्वनी आतमध्ये गेला आणि मेंदूमध्ये काहीतरी हालचाल सुरू झाली. तुमचं जे पूर्वीचं ज्ञान आहे त्या ज्ञानामुळे तुमची एक प्रतिमा तयार झाली आहे. आपल्या प्रत्येकाजवळ आपण बनवलेली आपली स्वतःची अशी प्रतिमा आहे. ती चांगली अगदी व्यवस्थित रंगवून तिला फ्रेम करून ठेवलेली आहे. किंवा जणू फुगा फुगवला, त्या फुग्यावर नाना तऱ्हेची चित्र काढून म्हटलं हा म्हणजे मी. कुणीतरी येतं आणि त्या फुग्याला टाचणी लावतं, तुमचा फुगा फुटतो. फुगा फुटला की तुमचा अपमान होतो. ही प्रतिमा खंडित होते, कारण ही प्रतिमा तुमच्या मेंदूमध्ये तयार करून ठेवलेली आहे. तेच तुमचं रेकॉर्डेड आहे. समजा मी जर असं म्हटलं की मी अत्यंत प्रतिष्ठित डॉक्टर आहे, मी चांगला वक्ता आहे, आणि कुणीतरी मला येऊन सांगतं, काय बडबड चालवली आहे, बंद करा ती, शुद्धीवर आहात का तुम्ही? असं जर कोणी मला म्हणालं आणि मी जर जागा नसेन म्हणजे बेसावध असेन तर शब्द ऐकले रे ऐकले की अपमान झालाच. सबंध शरीरामध्ये अपमानाच्या संवेदना यायला लागल्या आणि माझ्या मेंदूचा दुसरा भाग प्रतिक्रिया करायला लागला. मी त्याला म्हणतो, कुणाला बोलताय, तोंड सांभाळून बोला, शुद्धीवर आहात का? तो म्हणतो की तुम्ही शुद्धीवर आहात का? मी म्हणतो तुम्ही शुद्धीवर आहात का? झाली भांडाभांडी सुरू. हे कुठे सुरू झालं? माझ्या मेंदूमध्ये आणि त्याच्या मेंदूमध्ये. दोन मेंदू आपोआप यंत्रासारखे एकमेकांशी भांडायला सुरुवात करतात. पण समजा मी इथे बसलोय आणि कुणी येऊन मला काही म्हणालं, मी ऐकलं, माझ्या कानातून त्याचे शब्द आत गेले, मी त्यांचा चेहरा बघितला, मी मेंदूला साक्षीत्वाने बघतोय, जे काय मेंदूमध्ये घडतंय त्याप्रमाणे संवेदना झाल्या, दुःखद संवेदना शरीरामध्ये आल्या. संवेदना येतात आणि जातात. त्यांनी जे काही म्हटलं ते शब्द आतमध्ये गेल्यानंतर मेंदूने विशिष्ट तऱ्हेचं रसायन तयार केलं. किती? एक थेंब. त्या क्षणापुरती प्रतिक्रिया करण्यासाठी एक थेंब ते रसायन तयार झालं. तो थेंब आत गेल्याबरोबर मेंदूने प्रतिक्रिया करायला सुरुवात केली. नाडी वाढायला लागली, ब्लड प्रेशर वाढायला लागलं.
जागृती. पण त्या क्षणी मी जर जागा असेन आणि बघितलं की याच्या अमुक बोलण्यामुळे अशा तऱ्हेची प्रतिक्रिया होतीये, अशा तऱ्हेच्या संवेदना होत आहेत, तो जो बोलतोय ना ते त्याच्या दृष्टीने आहे, त्याचं माझ्याशी देणं घेणं काही नाही, तो म्हणतो तसा मी आहे की नाही हे मला माहिती आहे. मी त्यावेळेला संतुलित झालो आणि परिस्थिती नाकारली तर दुसरा थेंब मी तयार होऊच देत नाही. त्यामुळे आलेल्या संवेदना विरून गेल्या. मग मी हसून त्याला विचारतो, भाऊ काय झालं, तुम्ही का चिडला तेवढे? बसा इथे माझ्या शेजारी, आपण बोलूया. स्वभावावरती औषध आहे असं प्रत्येकाला करता येण्यासारखं आहे. तर आपण आपला मेंदू त्रयस्थ दृष्टीने बघू शकलो तर. आता त्रयस्थपणे म्हणजे काय बघणार? मेंदू हे एक यंत्र आहे, तो परप्रकाशित आहे, त्याचं चालणं आपोआप होतं, ते रेकॉर्डेड आहे, ॲटोमॅटिक आहे, स्वचलित आहे, यंत्रवत आहे. बटण दाबलं की पंखा फिरणार, तसं कुणाचे शब्द कानामध्ये आले आणि अपमानकारक आहेत असा मेंदूने अर्थ लावला की त्याबरोबर प्रतिक्रिया म्हणजे रागावण्याची, शिव्या देण्याची, चिडण्याची, हात उगारण्याची, बडबडण्याची आपोआप होणार आहे. परंतु त्याच क्षणी, त्याच क्षणी हा अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे, त्या क्षणी जर मी मेंदूच्या यांत्रिक प्रक्रियेतून बाहेर आलो आणि माझा स्वजागृत झाला तर मी कोणाच्याही बोलण्याने, वागण्याने आनंदित होणारच नाही, आंदोलित होणारच नाही किंवा दुःखी होणारच नाही. स्वजागृत होणं म्हणजे वर्तमान क्षणामध्ये जागं राहून जे जसं आहे ते तसं पाहण्याची क्षमता येणं, जे इथे आपण शिकतोय. येणारा जाणारा श्वास बघा, मन नाही बघत, मन भरकटायला बघतं, परंतु आपण स्व, आत्मा, निज, परमात्मा जो काही म्हणायचा आहे तो ते बघतो. असं क्षणाक्षणाला बघण्याची पात्रता आपल्यामध्ये आली की आपोआप प्रतिक्रिया होत नाही, कारण तुमचा मेंदू आणि तुमच्या मेंदूमध्ये घडणाऱ्या घटना यावरती तुमचं नियंत्रण राहतं. यासाठी विपश्यनेसारखी साधना शिकावी लागेल. स्वसंवेद्य आत्मरूप. विपश्यना विद्या म्हणजे काय आहे? मेंदू आणि त्याचं काम करण्याची यांत्रिकता हे वर्तमान क्षणामध्ये जागं राहून तटस्थपणे साक्षीत्वातून, दृष्टत्वातून बघणं.
जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. स्वतःच्या संवेदना स्वतः ओळखण्याची आपली क्षमता आहे. ते त्या क्षणी करायला पाहिजे. क्रोध आल्यानंतर काय करू हे आता नाही ठरवता येणार. क्रोध येतो त्यावेळेला आपण बेहोश होऊन जातो. पश्चाताप करून नाही चालणार. पश्चाताप म्हणजे त्यानंतर होणारा ताप. पूर्वताप करून आधीपासून तयारी करून नाही चालणार. तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे, तुम्ही खूप तयारी करून जाता आणि प्रत्यक्ष तिथे भलतीच उत्तरं देऊन येता. कारण काय? भीती वाटली म्हणून. क्षणोक्षणी जागृती. आज सकाळी मी एक विमलाजींची रचना म्हटली. उजळा ज्ञानदीप हृदयी तमजाळा शतशतकांचे. शतशतकांचे तम म्हणजे काय? जसं यांत्रिक जगत आलो तसंच जगतो आहोत. भूतभावीचे तोडून अंतर. हा भूतकाळ आणि भविष्यकाळ याच्यामधलं हे अंतर. वर्तमान क्षणामध्ये मी राहतच नाही. इकडून तिकडे आणि तिकडून इकडे सारख्या येरझाऱ्या घालतोय. हे अंतर तोडून टाकून नाहीसं करून मी वर्तमान क्षणात टिकलं पाहिजे. काजळी क्षाळा अंतरीची म्हणजे कंदील लावल्यानंतर जशी त्याच्या काचेवर काजळी धरते आणि त्यामुळे दिवा असून उजेड दिसत नाही, असं आपल्या आतमध्ये जो दिवा तेवतोय, आतमध्ये म्हणा बाहेर म्हणा, तो ज्ञानदीप जागृतीचा साक्षीत्वाचा दिवा, त्याची ज्योत आहे पण काजळी साठलेली आहे. त्याच्या पुढच्या कडव्यामध्ये विपश्यना सांगितली आहे. विमलाजी विपश्यनेच्या परंपरेतील नाहीत, पण आध्यात्मिक अनुभूती झाली की जे बाहेर येतं ते एकच असतं. काय सांगितलं? क्षणोक्षणी जे उभे ठाकते न्याहाळुनी घ्या तदरूपाते. हा योग आहे, ही विपश्यना आहे. क्षणोक्षणी जे उभे ठाकते, या क्षणी क्रोध उभा राहिलाय माझ्यामध्ये, न्याहाळुनी घ्या तदरूपाते. हे आता तुमचं रूप आहे. म्हणजे काय आहे? ह्या क्षणी मी क्रोधायमान आहे. आपण जेव्हा रागाच्या भरात असतो तेव्हा आपण क्रोधावतार असतो. आपण त्यावेळेला आपल्याला बघू शकत नाही, पण दुसरा ज्या वेळेला रागवतो ते मात्र आपण पाहू शकतो. प्रायव्हेट सेक्रेटरीची गोष्ट. विकार उद्भवण्याच्या वेळी जागं कसं राहायचं यासाठी गुरुजी म्हणजे गोयंकाजी विपश्यना शिबिरामध्ये एक गमतीचा किस्सा सांगतात. ज्या वेळेला रो क्रोध येतो त्यावेळेला तुम्ही जागं राहून त्या क्रोधाच्या संवेदना येतात त्या पहा असं सांगितलं आणि तुम्ही ऐकलं.
पण क्रोध येतो त्यावेळेला जागं कसं राहणार तुम्ही? त्यावेळेला इतर सगळे बघतात, आपणच आपल्याकडे बघायचं विसरून जातो. क्रोध आला आणि पहा असं सांगितलं, त्यावेळेला तुम्ही जागे नसता. तर गोयंकाजी म्हणतात त्यासाठी सेक्रेटरी ठेवा आणि त्या प्रायव्हेट सेक्रेटरीला सांगा, मला क्रोध आला की सांग, तुम्हाला क्रोध आलाय, तुम्हाला तुमच्या क्रोधाकडे पाहायचं आहे असं मला सांग, असं तुम्ही त्या सेक्रेटरीला सांगा. आता एक प्रायव्हेट सेक्रेटरी एक असून नाही चालणार, तो आठच तास काम करेल. क्रोध काही त्याच्या कामाच्या वेळेलाच येईल असं नाही, त्यामुळे दोन ठेवा. चोवीस तास पाहिजेत म्हणजे मग तीन ठेवा. कोणाला सुट्टी घ्यायला पाहिजे तर चार सेक्रेटरी पाहिजेत. काही वेळेला कोणी आजारी पडतं मग पाच ठेवा. पण समजा तुम्ही पाच सेक्रेटरी ठेवले आणि चोवीस तासामध्ये केव्हाही तुम्हाला राग आला की तो सेक्रेटरी सजग आहे, तो तुम्हाला सांगतो, मालक तुम्हाला राग आलाय. तर पहिली गोष्ट तुम्ही सेक्रेटरीच्याच थोबाडीत माराल, तुला हा उद्योग कोणी सांगितला, मला राग आलाय माझा प्रश्न आहे. तुम्हाला आता हसू येत आहे कारण हा आपला वैयक्तिक अनुभव आहे. क्रोधाच्या वेळेला आपण जागं नाही राहू शकत. क्षमतेची तयारी आधीपासूनच. म्हणून त्यावेळेला जागं राहता यावं यासाठी ज्या वेळेला राग आलेला नाही, ज्या वेळेला कुठल्याही तऱ्हेचा विकार नाही, त्यावेळेला जागं राहायला शिकायचं. जसं आता संवेदना आहेत त्या पाहायच्या. संवेदना पाहणं हे जर होत गेलं तर कुठल्याही संवेदना कुठल्याही वेळेला आल्या तरी त्या पाहण्याची क्षमता आपण आधीपासूनच तयार केलेली आहे. वर्तमान क्षणामध्ये जगण्याची आठवण जागृत ठेवण्याची ती विद्या आहे. बाजारामध्ये गेल्यावर एखादी वस्तू आणायची आहे याची आठवण घरी आल्यावर येऊन उपयोग नाही. उचित वेळेला आठवण यायला पाहिजे. तशी उचित वेळेला ॲट the right time आठवण ठेवणं यासाठी ही विद्या आहे. विषय माझ्या दृष्टीने इतका रोचक आहे, मी सांगत बसलो ना तर मला कधीच कंटाळा येत नाही, उलट अमाप ऊर्जा येते. शरीराला ती उत्तेजित करीत नाही, प्रकाशित करते. हा अनुभव तुम्हाला सुद्धा येईल जेव्हा तुम्ही स्वानुभूतीतून बोलायला लागाल. जे सांगायला लागाल तो तुमचा अनुभव असेल आणि तो शारीरिक अनुभव नाही, शरीराच्या पलीकडचा आहे. तेव्हा काही वेळेला सांगणाऱ्याच्या आणि ऐकणाऱ्याच्या सुद्धा अंगावर रोमांच उभे राहतात.